Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा गुरुवार आणि मी विरांशकडे आले आणि आता इथं व्हिडिओ काढते, इथं ब्लॉगिंग करते ती, कारण का मला घरी वेळ मिळाला नाही. तर हे बघा मी विरांशसाठी काय आणलं, त्याला टिफिनमध्ये देण्यासाठी पालकाच्या पराठ्याचं पीठ आणलं तिंबलेलं. हे पहा, आमच्याकडे आज पालकाचे पराठे केले नाश्त्याला मी आणि टिफिनमध्ये घोसाळची भाजी केलेली आहे. तर आता बघा मी करते. हे पहा, विरांसाठी मी छोटे छोटे पराठे केलेत, पालकाचे पराठे केलेत विरांसाठी छोटे, कारण का त्याला ना खाता यावं, टिफिनमध्ये देता यायला व्यवस्थित देता, म्हणजे दिल्यानंतर कसं त्याला यावं म्हणून. आणि विरांश बघा झालेला आहे. उड्या नको मारू, उड्या नको मारू ना, पडशील राजा पडशील. ते बघा कसा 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 बघा. गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना, गुड मॉर्निंग म्हणायचं, गुड मॉर्निंग एव्हरी वन म्हण, म्हण सोना. पडलं पडलं पडलं. आमचं विरांश बघा कसा करतो, मंकी मंकी उड्या मारतो, मंकी मंकी सारख्या. नाही <laughs> फुल तुला सोना, आपण काल आणलेलं फुलं तुला दिली होती ना, बाप्पाला व्हायचीत का तुला आंघोळ केल्यानंतर? आता स्वच्छ स्वच्छ. हे बघ, अरे बापरे, मस्त मस्त फुलं घेतलं, बाप्पाने दिलं का तुला? अरे बापरे, विरांश बाप्पा म्हणतो विरांशला फुल दे. हा धुतलं धुतलं धुतलं. हे बघा शिशी फुल झालंय का? अगो बाई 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 बाई, काय दुसरं फुल देऊ का मी, देऊ का? हे बघा इकडे झाले आमचे पराठा. रडायला काय झालं रडकू? काय पाहिजे? खडू पाहिजे? खडू आहेत ना इकडं आपल्याकडे. आम्ही बघा दोघी विरांशला सोडून आलेलो आहेत, रसिका आणि मी. बघा ती कामाला लागली. हे बघा ती लागली कामाला आणि तिला नाश्ता हे पहा उत्तप्पा करून दिलेला आहे एक. आणि हे नंतर नाही मी टमॅटो थोडंच राहिलं होतं त्याच्यामध्ये टाकून उत्तप्पा केला. हा थोडं चहा टाकलाय, चहा मी नाश्ता करून आलेली आहे तरी एक पराठा खाऊन आली घरी पटपट. तरी ती म्हणती मम्मी दे खा तू, मला पहिलं तू खाऊन घे, कारण का तुला कसं कामाला लागावं लागतं, माझं काही नाही, मी आपली दिवसभर रिकामीच असते. चला मी इकडं मोबाईल चार्जिंगला लावते.
आणि चहा घेऊ आम्ही आणि उत्तप्पा खाऊ. या सगळेजण नाश्ता करायला. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, मी आत्ता काही 10 मिनटापूर्वी घरी आले बघा. 6:45 वाजले, आता 7:10 झाले जवळजवळ आणि मी 10 मिनटापूर्वी घरी आलेली आहे. आणि हे बघा, सकाळची भांडी आवरायची झाली, त्या भांडी आवरते. आज विरांश काय झाला, 2:30 वाजता झोपेतनं उठला लवकर, 1ला झोपून लगे 2:30लाच उठला. रोज 3:45-4ला उठणारा. आणि किरकिर त्याची झोप झालेली नाही आज, त्याला खूप सर्दी झालेली आहे, कफ झालेला असल्यामुळे ना तो त्याला झोप काही झाली नाही त्याची आणि खूप किरकिर किरकिर करायला लागला. त्याच्यामुळे ना आत्ता पुन्हा त्याला ना औषध देऊन 6 वाजता झोपवलं, सर्दीचं औषध, कफचं औषध देऊन झोपवलं आहे. तर तो 1 तास झोपला, आता 7ला उठलेला आहे. मी त्याला झोपूनच इकडे आले मग. आणि नेमकं त्यातनं रसिकाचं पण आज कॉलवर कॉल, कॉलवर कॉल चालू, काम चालू, त्याच्यामुळे तिला ना विरांशकडे लक्ष देता नाही आलं. मग शेवटी तिचा आत्ता कॉल संपला 6:45च्या दरम्यान. म्हणली मग मम्मी तू जा घरी म्हटली, मग मी आले, जरा आत्ता फ्रेश झाले. आणि मी यायच्या आधीच मिस्टरांनी देवापुढे दिवा लावलेला होता आणि मी मशीन चालू केली होतं, वॉशिंग मशीन. सासूबाईंचे कपडे लावलेले आहेत, कारण का त्यांची आंघोळ उशिरा होती, त्यामुळे त्यांचे कपडे राहतात. चला तर पहिला भांडी आवरून घेते.
आपल्याला खूप काही देत.
आणि हे म्हणतात आज पावभाजी खायला जाऊ, 2-3 दिवसापासून चाललेलं आहे पावभाजी खायला. ह्यांना पावभाजी खायची आहे, पण ते काही जमतच नाही जाणं. तर आज म्हटले तर आता जाऊया पावभाजी खायला. चला तर मग बघूया, पण सासूबाईंपुरते मला स्वयंपाक करायचा आहे.
आपला एक शांत मन आपल्याला खूप काही.
आता बघा हे बाटल्या आहेत, चहा ठेवते इथे घेऊन गेलेल्या. चला त्यांच्यापुरतं का नाही पण मला स्वयंपाक करावा लागणार आहे. तर मी ना जरा चहा घेते, 7 वाजून गेले, पण मी आता थोडा चहा घेणार आहे. त्यांनी घेतलेत का नाही काय माहीत. चला आता हे पण म्हटलं मी घेतो अर्धा कप चहा, मग आमच्या दोघांपुरतं चहा करते. चहा घेतल्यानंतर फ्रेश वाटेल. मी दुपारी काय झालं, रसिकाला चहा करून ठेवला आणि विरांशला घेऊन इकडे आली होती, त्यामुळे मी काही चहा घेतला नाही. आणि सहसा मी म्हणजे म्हटलं नाही का माझा उपास विपास असेल ना तरच मी चहा घेत असते, नाहीतर मी एवढं घेत नसते दुपारी. मग घरी इथं आले की चहा करते. चला सकाळी काय झालं, विरांशला स्कूलमधनं आणलं, त्याचा काय मी व्हिडिओ नंतर टाकलाच नाही. आल्यानंतर मग त्याचं आवरणं, त्याला एक तर सर्दी झाल्यामुळे किरकिर करत होता आणि टिफिन तो स्कूलमध्येच टिफिन फिनिश करून आला होता, खाऊन आला होता, त्याच्यामुळे त्याला काही जास्त भूक नव्हती. मग त्याला खायला घातलं आणि झोपवलं होतं. मग नंतर ना त्याला ना घरघर त्याचे हे म्हणजे सर्दीमुळे त्याचं चालू होतं. आणि मला आज गुरुवारचा अध्याय वाचायचा होता, मग मी गुरुवारचा अध्याय ह्यांचा आणि मिस्टरांचा माझा वाचला. त्यातच माझा वेळ गेला, जेवण, अध्याय वाचणं, यातच वेळ गेला. त्याच्यामुळे मी काही दुपारी व्हिडिओ पुन्हा काही घेतला नाही. म्हटलं चला आता घरी आली आता घेऊ म्हटलं. तर चला हे बघा इकडे टाकते मी चहा. चहा बनवते. या सगळ्याच चहा प्यायला ही चहाची वेळ नाही आहे, पण थोडासा घेतला म्हणजे जरा फ्रेश वाटेल. त्यामध्ये आलं घालते, आल्याशिवाय चहा चांगला वाटतच नाही, त्याला चवच येत नाही चहाला. त्यामुळे मी आलं टाकत असते, चहामध्ये आलं घालत असते. हे बघा रात्रीचे वाजलेले आहेत 8:15 झालेत रात्रीचे. सासूबाईंचं जेवण झालेलं आहे आता. सासूबाईंना जेवायला वाढलं, त्यांचं जेवण पण झालं आहे. आणि त्यांच्यासाठी मी केली होती गाजराची भाजी, त्यांच्या आवडीची भाजी म्हणजे. आणि त्यांचं आता जेवण झालं आहे, मी तयार झाले, तर आम्ही निघालो आता पावभाजी खायला. तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पहा, शेवटपर्यंत पहा, तुम्ही आमच्यासोबत राहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असेल तर. चला तर आम्ही निघणार आहे आता. चला तयार झालेत, हे पण तयार झालेत बघा. आता काय आहे ना, या महिन्यात बघा हे खूप इथे जाऊ खाऊ, तिथे जाऊ खाऊ, हे ना 2-3-4 दिवसापासून जवळजवळ चालू होतं ह्यांचं. मला पावभाजी खायची खायची, बाहेरची खायची. म्हटलं घरी करू नको, म्हणले बाहेरची खायची. चला असो, आम्ही आता आम्ही आता जाऊन पावभाजी खाऊन येतो. चला, तर आज कसं गार वारा सुटलंय बघा. स्कार्फ नाही बांधला मी, म्हणलं जाऊ दे आता दिवसभर स्कार्फ बांधा. 8:30 वाजले रात्रीचे. आपल्या या चौक ह्याच्यामध्ये बोळीमध्ये एवढी गर्दी नसतीच आहे पण नेहमी, हो की नाही? शांतता. हे बघा इकडं आम्ही अंगणमध्ये आलो. त्यावेळेस आम्ही हॉटेल चेंज केलं, अंगणमध्ये आलेलं. तर बघा आम्ही पावभाजी मागवली, आता बघू.
जाताना एक व्हॅनिला घेऊन जाऊ आईला बारकं. आपल्याला बघू कुल्फी वगैरे घेऊ, घरी गेल्यावरच खाऊ.
तर चालेल, तर बघूया आता मागवली तर आहे, कशी आहे ते तुम्हाला दाखवतोच आम्ही. हे बघा पावभाजी आली आमची. पहिला आम्ही मसाले पापड खाल्ला आणि आता पावभाजी आली. बघूया आता खाऊन.
कुठून काय काय उडतंय ते?
चला आमच्याकडे ना आम्ही आता पावभाजी खाऊन निघालोय.
कशाला घेतली? ठेवून टाकायचं.
का राहू दे ना, लागलं तर. आणि आमच्यात सारखा हाच विषय, पाकिस्तानचं नाही का विमान हे उतर काय,
हो, डबा इथेच राहिलं तुझं मध्ये आठवण कर.
हा युद्ध चालू आहे सध्या, तर तो विषय सतत चालूच आहे आमचा.
नाही, पिशवी फाटली आहे.
आम्ही तिथं फाटली का? अरे बापरे, कसं काय फाटली?
काय ते तसंच नेतोय रोज.
आज इकडची पावभाजी खाल्ली आम्ही, अंगणची छान वाटली, तर त्यांना पण आवडली बघा.
चल मग.
आम्ही आता निघालो घरी. घरच्या साईड इथं पण असेल ना
तुझ्याकडे नाही, इथं नसतो आईस्क्रीम ग.
आईस्क्रीम, इथं फॅमिली पॅक असतं.
इथं काय ते बरोबर नाही घ्यायचं जायचं, मला नाही आवडत.
हां हां ना, जाऊ दे, पुढे बघूया आपण सगळं.
मनोज सर म्हणतो भारी लागतं. अरे कसलं भारी, एकदा आणलं मला नाही आवडलं.
त्या अमूल कुठलं?
बटरस्कॉच
हां हां हां.
नाही, आता कुल्फीच घेऊन जाऊ. ते.
बघा आईस्क्रीम घ्यायला हे गेले तिकडे समोर, आईस्क्रीम घेण्यासाठी गेलेत. आणि आता दूध पिशवी पण घ्यायची तसंच. मी इथं गाडीजवळ उभी आहे.
रात्रीचे वाजलेले आहेत 9:45. आत्ता आम्ही पावभाजी खाऊन घरी आलेलो आहेत आणि हे गाडी खाली पार्क करून येतील आता. आणि आज बाहेर गार वारा सुटले बघा. मला वाटलं नव्हतं की म्हणजे माझे हे असे दिवस येतील चांगले, कारण का आयुष्यात ना खूप खडतर दिवस काढलेत मी, खूप संकटाशी सामना केलेला आहे. असं वाटलं नव्हतं की पुढे असे चांगले दिवस पाहायला मिळतील मला. चला असो, आता नवऱ्याला कळून चुकलेलं आहे. त्यांनाही कळतं की हिच्या आयुष्यात काही हिला काही म्हणजे सुख काही मिळालं नाही आहे, म्हणून ते आता त्यांच्या परीने ते देण्याचा प्रयत्न करतात. चला असो, त्यात समाधान आहे मला. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.